नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 एप्रिल 2025. तर आजपासून पुढे 3 दिवस राज्यामध्ये वातावरण कशा प्रकारचे राहील? तर आजपासून म्हणजे आज तसं पाऊस तर गेली 12 तारखेपासूनच तुरळक ठिकाणी पाऊस पडत आहे आणि आज 16 तारीख आहे. तर 16 तारखेला पण आज पाऊसमानामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अवकाळी स्वरूपाच्या मध्ये वाढ झालेली दिसून येईल. यामध्ये मुख्यत्वे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज देखील पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पण सर्वत्र पावसाची शक्यता नाही. परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे आज. लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणामध्ये थोडी वाढलेली दिसून येईल ह्या 2-3 दिवसाच्या का तुलनेने आज. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता जास्त वाढलेली दिसून येईल. तुरळक ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्या पिकाचं नुकसान होण्याची शक्यता पीक असेल नाही. बऱ्याच ठिकाणी वादळी स्वरूपाचा किंवा गारपीटसुद्धा बऱ्याच गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे यामध्ये या 3 दिवसामध्ये. तर त्यामध्ये मुख्यत्वे मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊसमान वाढलेला दिसेल. पूर्व मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अंबड, घनसावंगी इथे पण देखील पावसाची शक्यता आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता आहे या 3 दिवसामध्ये. यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी अवकाळी स्वरूपाचा. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता आहे. नाशिक या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि अमरावती आणि नागपूर विभाग, आता अमरावती आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा ह्या 3 दिवसामध्ये म्हणजे 16, 17, 18 या तारखेला पावसाची शक्यता आहे. यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. वादळी स्वरूपा म्हणजे त्यामध्ये वारा, विजेचा कडकडाट आणि काय एखाद दोन ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे यामध्ये अमरावती, नागपूर विभागामध्ये. तर त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील पावसामध्ये या पुढील 3 दिवसामध्ये वाढ झालेली दिसून येईल. आणि नागपूर विभागामध्ये देखील पावसामध्ये वाढ झालेली दिसून येईल. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पावसामध्ये तुरळक ठिकाणी पावसामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तर यवतमाळ आणि गडचिरोली इथे मात्र जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि उर्वरित म्हणजे 18 तारखेपासून पुढे मात्र पावसामध्ये कमी होईल आणि तापमानामध्ये मात्र अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येईल. आता 46-47पर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 46 तर गेलेलेच आहे काही ठिकाणी, 46, काही ठिकाणी 47पर्यंत पूर्ण जाण्याची शक्यता आहे. हा महिना एप्रिलमध्ये एप्रिल पूर्ण संपेपर्यंत 47पर्यंत जाणार तापमान. तर यामुळे तापमानापासून तुम्ही स्वतःचे पण संरक्षण करा, कारण उन्हामध्ये जास्त काम करू नका. उन्हामध्ये जास्तीत जास्त 11 ते किंवा 12 वाजेपर्यंतच व नंतर 4च्या नंतरच काम करा. कारण जर पाऊस पाहिला तर 18 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण आहे, नंतर मात्र कमी होणार आहे. आणि हा आपला झाला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.